ओम साईराम मित्रांनो, तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज माझा वाढदिवस आहे, तर आपण चाललो आहे विरारला. बघू शकता तुम्ही ट्रेनमध्ये आहे, खूपच गर्दी आहे. आता आपण पोचलो विरार स्टेशनला. चला आता आपण रिक्षा पकडूया आणि जाऊया मंदिराच्या पायथ्याशी. सकाळी सकाळी आलो आहे आपण, तर पाहू शकता तुम्ही गर्दी नाही आहे अजिबात. चला तर आपण आता रिक्षात बसलेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता, तर तुम्ही बघू शकता हा कशा पद्धतीने रिक्षा चालवतोय. हा रिक्षावाला रायडर आहे. हा बघा, हा खड्डे बिड्डे बघत नाही, फक्त उडवत घेऊन चाललाय. अशा प्रकारे आपण आता थोड्याच वेळात जीवदानी आईच्या पायथ्याशी पोचणार आहोत. बघा किती सुंदर डोंगर दिसतोय. ज्याला ज्याला मान द्यायचा असतो तो इथून कोंबड्या घेऊ शकतो. आता आपण पोचूया जीवदानी आईच्या पायथ्याशी. तुम्ही बघू शकता खूप सारे दुकान आहे तिथे, तुम्ही तिथून ओटी वगैरे घेऊ शकता. आता आपण पोचलोय जीवदानी आईच्या पायथ्याशी, तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाऊया वरती आईच्या दर्शनाला. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर आपण जाऊया आईच्या दर्शनाला आता वरती. खूप सारे भाविक येतात आईच्या दर्शनाला. नवस बोललेला असतो तो नवस फेडायला. तुम्ही पाहू शकता किती जण येतात. आता वाजले आहेत 9:45. तर आपण किती वेळात देवळात पोचू हे बघूया आपण. नंतर आईचं दर्शन घेऊ. पाय तर खूप दुखतायत, काल वर्कआउट जास्त झाला आहे थाईचा, तरी मी चालतोय. बघूया. ओम साईराम. वरती जाताना पण खूप सारे दुकान आहेत, तुम्ही बघू शकता. तिथे पण आपण ओटी वगैरे घेऊ शकतो. तर आईवर असलेली ही श्रद्धा तुम्ही बघू शकता. हा गुडघ्यावर आईच्या गाभाऱ्यात जाणार आहे चालत. आता वाजले 10:15. आम्ही 1000 पायऱ्या चढलो, खूप थकलो आहे, पण ह्या लोकांकडे बघून मला पण एक जोश आला आहे की नाही आपण पण चालतच जाऊया वर. आधी विचार केला होता रोपवेनी जायचा, पण नाही, आपण चालतच जाऊया. 10:45 झालेले आहेत आणि आईच्या गाभाऱ्याजवळ पोचलेलो आहे. थोड्याच वेळात आईचं दर्शन होईल. खूप वर्षापासून इच्छा होती की आईचं दर्शन घ्यायचं आहे, पण हा योगायोग आज आलेला आहे आणि पहिल्यांदाच मी आलो आहे जीवदानी आईकडे पायऱ्या चढून. तर आपण बघू शकता, आपण थोड्याच वेळात गाभाऱ्यात पोचूया.
एवढ्या पायऱ्या चढून खूप थकलो होतो, तुम्ही बघू शकता. जसा गाभाऱ्यात गेलो आणि आईचा चेहरा बघितला तर माझा सगळा थकवा दूर झाला आणि एकदम खूप आनंद झाला की मी आयुष्यात फर्स्ट टाईम जीवदानीच्या दर्शनाला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, खूप भाविक आलेत आईच्या दर्शनाला. खूप चांगल्या पद्धतीने आईचं दर्शन झालेलं आहे आणि मन एकदम प्रफुल्लित झालेलं आहे. एक तास लागला पायऱ्या चढायला. आता प्रसाद खाऊया आणि निघूया परतीच्या प्रवासाला. डोंगरावरून तुम्ही बघू शकता, पूर्ण विरार शहर दिसतंय. खूप छान नजारा आहे, पाहू शकता तुम्ही. मंदिराच्या बाहेर आल्यावर इथे छोटा देवीचं मंदिर आहे, तिथे पण आपण पाया पडून आता आपण निघूया घरी जायला. वाटलं नव्हतं आयुष्यात एवढ्या पायऱ्या चढू शकेल, पण मी चढलो आणि आपण व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.